प्रत्येकाच्याच आयुष्यात कधी कधी गोष्टी मनासारख्या घडत नाही. आपण प्रचंड मेहनत करतो एखाद्या गोष्टीसाठी, पण तरी काहीतरी चुकतं. याच्यामध्ये नशिबाचा वाटा असतो. आणि भाग्य किंवा परिस्थिती हे फक्त मोठ्या गोष्टींमध्ये नाही आहे, जसं यश अपयश, ते आपल्या रोजच्या जीवनात आहे. पावसाळ्यात लोक ऊन निघलं म्हणून बिना छत्रीचे निघतात आणि मग पाऊस आला की म्हणतात मी आज छत्री नाही आली म्हणूनच नेमका पाऊस पडला. आता पाऊस पावसाळ्यातच पडणार आहे ना. आणि या उलटही होतं बरं, छत्री नेली तरी पाऊस नाही पडत. हे दोन्ही बाजूच आहे. पण आयुष्य थोडं सापशिडीच्या खेळासारखं नाही का? कधी कधी आपण पटकन कुठेतरी पुढे चालला जातो, कधी कधी एखादा साप चावताना आपण मागे पडून जातो. आणि ते पासे फेकण्यासारखे आहेत प्रयत्न. जोपर्यंत आपण पासे फेकतोय तोपर्यंत जिंकण्याची शक्यता काय आहे? फक्त काहीतरी वेळेचा प्रश्न येतो. मी पासे फेकतच राहिलो तर मी शेवटपर्यंत पोहोचणारच. जर मध्ये मला दोन साप चावले, दोन साप जास्त चावले आणि मग मी पासे फेकायचंच थांबवलं किंवा खेळ सोडला, मग तर काही शक्यताच नाही. म्हणजे जोपर्यंत तुम्ही प्रयत्न करताय, नशीब उघडण्याचं दार कायम उघडत असतं. फक्त प्रयत्न करत असताना आपण एक गोष्ट लक्षात घ्यायला पाहिजे की आपण जर चिकूच्या झाडाला पाणी टाकतोय त्यातून काही आंबा येणार नाही. म्हणून आपण जे प्रयत्न करतोय आपण ते बरोबर दिशेने आहेत की नाही हे लक्षात घ्यायला पाहिजे. बाकी मग दक्षिणेकडे चालल्याने पण उत्तरेकडे पोहोचू शकतो, वेळ दुप्पट लागेल. मी पण तुमच्यासारखाच काहीतरी घडण्याचा, काहीतरी घडवण्याचा प्रयत्न करतोय. हा व्हिडिओ मी एक पासाच फेकतोय नाही का.